फॉर्च्युनर कार पोलिसांकडून जप्त करण्यात आली. वैष्णवीच्या वडिलांनी हुंड्यामध्ये ही कार दिलेली होती. कारवर नीम करोली बाबांचा फोटो आहे. फॉर्च्युनर गाडीची चावी Ajit Pawar यांनी हगवणे यांनी यांना दिलेली होती. याच गाडीचा आता ताबा हा पोलिसांनी घेतलेला आहे. कारवर नीम करोली बाबांचा फोटो आहे. जी आपण दृश्यांमध्ये फॉर्च्युनर कार पाहताय ती कार कसपटे कुटुंबियांनी हगवणे यांना दिलेली होती आणि या कारची चावी Ajit Pawar यांनी लग्नामध्ये या कुटुंबाला दिलेली होती.
जवळपास पन्नास पंचावन्न लाख रुपयांची ही आलिशान फॉर्च्युनर गाडी कसपटे कुटुंबियांनी हगवणे कुटुंबाला लग्नामध्ये दिलेली होती आणि हीच गाडी आता बावधन पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेली पाहायला मिळते. बावधन पोलीस स्टेशनच्या पाठीमागे सध्या ही गाडी लावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि याच आलिशान गाडीचा हा व्ही आय पी नंबर देखील आपल्याला पाहायला मिळतोय. एम एच चौदा के यू दोन हजार दोन अशा प्रकारचा नंबर या गाडीचा आहे आणि हीच गाडी शशांकला हुंड्यामध्ये कसपटे कुटुंबियांनी दिलेली पाहायला मिळाली. खरं तर साखरपुड्यानंतर कसपटे कुटुंबियांकडे या गाडीची देखील मागणी हगवणे कुटुंबाने केल्याची माहिती सध्या मिळत आहे. केवळ इतकंच नाही तर पन्नास तोळ्याहून अधिकचं सोनं, त्याचबरोबर सात ते आठ किलो चांदी हे देखील कसपटे कुटुंबियांनी याच हगवणे कुटुंबाला दिलेली होती. परंतु सध्या ही सगळी माया, ही सगळे पैसे, त्याचबरोबर सोने, गाड्या सगळ्या आता पोलिसांकडून रिकवर केलं जात आहे. हीच फॉर्च्युनर गाडी कसपटे कुटुंबियांनी हगवणे कुटुंबाला लग्नामध्ये दिली होती आणि इतकंच नव्हे तर याच गाडीची चावी स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar कसपटे कुटुंबियांकडून घेऊन हगवणे कुटुंबाला दिली आणि त्यामुळेच Ajit Pawar देखील वादामध्ये अडकले आहेत. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.